महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचा पेच अखेर आज सुटला. भाजपाच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली. त्यानंतर विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह देवेंद्र फडणवीस राजभवनावर गेले. तेथे त्यांनी सत्ता स्थापनेचा दावा केला. यानंतर राजभवनात तिन्ही नेता मंडळींची संयुक्त पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात धमाल संवाद रंगला. एकनाथ शिंदे गेल्या काही दिवसापासून नाराज असल्याची चर्चा होती. आज त्यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत असा प्रस्ताव मांडला. त्यानंतर फडणवीस म्हणाले की आम्ही एकनाथ शिंदे यांना आमच्या मंत्रिमंडळात सामील होण्याची विनंती केली आहे. या अनुषंगाने शिंदे यांना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री असणार की नाही, तेव्हा शिंदे म्हणाले की संध्याकाळपर्यंत धीर धरा, मी किंवा अजितदादा उद्या शपथ घेणार आहोत की नाही याबाबत लवकरच कळेल. शिंदे यांचे हे वाक्य संपताच अजितदादा म्हणाले की त्यांचे माहिती नाही, पण मी उद्या नक्कीच शपथ घेणार आहे, मी थांबणार नाही. अजितदादा असं म्हणाल्यानंतर एकनाथ शिंदे म्हणाले की दादांना शपथ घेण्याचा अनुभव आहे, त्यामुळे ते लगेच तयार आहेत. त्यांना संध्याकाळची शपथ घेण्याचाही अनुभव आहे आणि सकाळीही शपथ घेण्याचा अनुभव आहे. यावर अजितदादा म्हणाले की आम्ही मागच्या वेळी शपथ घेतली होती, पण यावेळी जी शपथ घेऊ ती पाच वर्षासाठी असेल.
होते चांगली ना, आता लगेच कसं जोरात बोलू. अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं, शपथ शपथ
मैं तो लेने वाला हूं, मैं रुकने वाला नहीं.
दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, प- पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार आहे.